एक yeah,

मान्यताही मिळालेली होती आणि त्यानंतर जे काही उल्लेसिंग कोतिराम जागीरदार होते ते जागीरदार परिवाराने अर्ज टाकला प्रांताकडे आणि प्रांताने तो अर्ज फेटाळून लावला म्हणून उलसिंग पोतीराम जागीरदार याने अपिलावर अर्ज टाकला आणि तो न्याय जिल्हा न्यायदंडाधिकारी यांच्याकडे अपील चालली आणि ती अपिलावर कामकाज करण्यासाठी बाबासाहेब धुळ्यामध्ये आले दुसरे बाबासाहेब वकिलांनी बोलवलो आणि केस चालवायला म्हणून बाबासाहेब आलेले नाहीत बाबासाहेबांना या ठिकाणी सयाजीराव गायकवाड यांच्या माध्यमातून त्या केंद्र करण्यासाठी बाबासाहेबांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात हो आलं होतं कारण फुले सिंग मोतीराव जागेकर यांचे जे वाघाडीचे जमीनदार होते यांचे सासरे सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थानामध्ये नोकरीला होते आणि ते त्यांचे नातेवाईक होते आणि फुले सिंगांनी त्या सासऱ्यांना सांगितलं की आमच्या अमुक अमुक आमचा जो काही सण आहे त्या सणाच्या निमित्तानं असे आमचे सांगेल आणि सयाजीरावांनी सयाजीराव गायकवाडांनी मग आपला माणूस पाठवून बाबासाहेब आंबेडकरांना या कोर्टाचं कामकाज करण्यासाठी तवर वकिलांना मदत करण्यासाठी बाबासाहेब तवर वकील जे का भी तवर वकील होते त्या तवर वकिलांनी गरगावच्या जवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाप्रसंगी केलेले भाषणातील हे शब्द आहे हे पिय तवर वकिलांचे शब्द मी तुम्हाला सांगितलेले आहे माझ्या मनाचं या सांगत नाही दुसरी गोष्ट या ठिकाणी बाबासाहेबांचे स्टेशन पासून ते ट्रॅव्हल्स निवडणूक काढण्यात आले आणि ती निवडणूक थांबेचा सध्या तुम्ही जमलेला होता त्यावेळेच्या ट्रॅव्हल्स बंडाला तो जमलेला होता आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी बाबासाहेबांनी विनंती केली की बाबासाहेब तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात तुम्ही आमचे वृत्तीदा आहात तुम्ही आम्हाला आता की आता माझ्याकडे असं वेळ नाही की पण तुम्हाला जाता जाता मी तुम्हाला मार्गदर्शन करून देईल नंतरच्या काळात